त्याच्या बाबतीमध्ये आपण जिल्ह्याचा मेळावा घेतोय, सगळं आपलंच आहे, दोन्ही गट आपलेच आहेत. जामनेरमध्ये 28 नगरसेवक आहेत, सगळे सगळे 100% आपले आहेत. इथे मार्केट कमिटी आपली तालुक्यातली, शेतकरी संघ आपला आहे, पंचायत समिती आपली आहे, झेडपी आपली आहे, एक एक संजय दादा आमदार होते, जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपल्याला निवडून देतो होते शंभर गटातून. नगरपालिका आपण दोन वर्ष आहेत, पण या ठिकाणी जिल्हा परिषदेची जागा होती ती आपल्याला कधीच निवडून आलेलं होतं. पण यावेळेला आपण ती जागा घेतली नाही. आपण यावेळेला आपण ती जागा घेतली नाही तर दादांना तिकडे घेऊन टाकलं. त्यामुळे आता सगळ्याच ताप घेतलेला आहे, सगळ्याच ताप घेतलेला आहे. त्याबद्दल मनसेचे राष्ट्रवादीचे विलास पाटील ते आपल्या चालले, 2-3 दिवसामध्ये तुम्हाला कळेल. पाचवी जिल्हा परिषद आलेली आहे, तर दोन्ही परिषद आपल्याकडे जागा त्यांच्याकडे दिलेली होती. जिल्हा परिषदेची सीट कैलास पाटील त्या ठिकाणी सदस्य आहेत, ते सुद्धा आता आपल्याकडे येत आहेत. पाऊसचे प्रमुख वजनदार नेते प्रदीप भाऊ लोढा, अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्त्यांसह अनेक सरपंच सदस्य, सोसायटीचे सदस्य त्यांना घेऊन 2-3 दिवसामध्ये आपल्यामध्ये प्रवेश करतायत. आणि म्हणून आता तालुक्यामध्ये राहिलं पण हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आपल्याकडे प्रवेश करतायत, समोर कोणी शिल्लक राहिलेलं नाही. आणि त्यामुळे आता लाखाचा मताधिक्य मी सांगितलं, त्यामुळे एक सहज शक्य आहे. मागच्या वेळेला आपण 45-50 हजार मताचं मताधिक्य दिलेलं होतं, यावेळेला आपल्याला दुप्पट करायचं आहे. आणि म्हणून मोदींचा वाढता प्रभाव, त्यांची लोकप्रियता आणि आपल्या मतदारसंघामध्ये सगळे पक्ष आता भाजपमध्ये विलीन झालेले आहे, म्हणून लाखाच्या वर मताधिक्य देणं आपल्याला कठीण नाही. आणि म्हणून आपल्याला यावेळी रक्षाताईंना 1 लाखाचं लीड द्यायचंच आहे, पण आपल्या मतदारसंघातून 5 लाखाच्या वर लीड देऊन ही जागा महाराष्ट्रामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरवर कशी निवडून येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि त्यासाठी आपली पूर्वतयारी चाललेली आहे. पूर्वतयारी आपली काही एका दिवसाची नाही आहे, महिना 2 महिन्याची नाही आहे, 5ही वर्षे आपण तयारी करतो. आपल्याकडे बूथ प्रमुखापासून, पन्ना प्रमुखापासून, वॉरियर, सुपर वॉरियर सगळी रचना आपली चाललेली आहे. आपल्या बैठका सतत चाललेल्या आहेत, व्हिडिओ कॉन्फरन्स चाललेली आहे, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांशी बोलतो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपला असा एकमेव पक्ष आहे की तो 12ही महिने कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी काम देतात, संपर्कात राहतो, बोलायला लावतो, त्याच्या गती देतो त्याच्या कामाला. असा आपला एकमेव पक्ष आहे. काँग्रेसमध्ये असं होतंय का? नाही. राष्ट्रवादी असं होतंय का? नाही. राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांची, अजितदादांची नाही, त्यांना राग येतो की आमच्या पक्षात काय होते म्हणतात. आणि म्हणून आता मला असं वाटतं की राज्यामध्ये सुद्धा शिवसेना जी होती ती खऱ्या अर्थाने शिवसेना आहे, धनुष्यबाणासाठी आपल्याकडे आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ, अजितदादांचा गट, अजितदादांचा गट आहे, त्याचा पक्ष सगळं आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. आणि बच्चे कुठे पाच सात लोक कुठे शरद पवार साहेबांकडे राहिलेले आहेत, पाच सात लोक आमदार काहीतरी मला वाटतं आता ठाकरे साहेबांकडे राहिलेले आहेत. आणि म्हणून राज्यामध्ये सुद्धा त्यांचं काही खरं दिसत नाही आहे. रोज भांडतायत, वाद घालतायत, ही जागा मला, ती जागा तुम्हाला, ती जागा मला, ही जागा मला, त्यासाठी दररोज नित्याचे वाद त्यांच्या ठिकाणी चाललेले आहेत, दररोज भांडतायत. आज युती तुटेल किंवा उद्या तुटेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी राज्यामध्ये अतिशय अनुकूल परिस्थिती, देशात तर आहे पण राज्यामध्ये अनुकूल परिस्थिती आपल्याला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या संख्येने, मी आकडा सांगणार नाही पण आश्चर्य वाटेल संपूर्ण देशाला, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये खासदार आपण आपल्या राज्यातून या ठिकाणी निवडून देणार आहोत. आणि मोदीजींना पुन्हा एकदा खूप मोठं संख्याबळ देऊन 400चा आकडा आपल्याला यावेळेला पार करायचा आहे. आता आपली घोषणा मिळाली, आपकी बार 400 पार, 400 पार आपले खासदार आपल्याला निवडून द्यायचे. यावेळी आपल्याकडे 302 खासदार आहेत. आपल्याला हा आकडा आता 400पर्यंत न्यायचा आहे, 400 पुढे न्यायचा आहे. आणि मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी लोकसभेमध्ये पुन्हा मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे, आपलं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी विराजमान करायचं आहे.